नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. पुणे येथे अग्निशामक पथकाकडून घडले माणुसकीचे दर्शन. पुणे दापोडी येथे नदीत उडी मारलेल्या मुलाचा शोध घेण्यासाठी निघालेल्या पथकाला वाटेतच चारचाकी वाहनाचा व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याचं दिसताच क्षणाचाही विलंब न करता जवानांनी अपघातस्थळी थांबून मदतकार्य सुरू केले. तीन गंभीर जखमींना सुखरूप बाहेर काढून ॲम्ब्युलन्सद्वारे ससून हॉस्पिटलला रवाना करण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षेसाठी सतत तत्पर असलेले हे जवान म्हणजे खरे हिरो ठरले आहेत. तसेच अजूनही माणुसकी जिवंत आहे असे दाखवून दिले.